नमस्कार शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये वीस ते पंचवीस दिवसानंतर एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे गहू पिकाचा होणारा जबरदस्त फुटवा. आणि याच विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. गहू पिकामध्ये ज्यावेळेस आपण तणनाशकाचा वापर करतो वीस ते पंचवीस दिवसानंतर, तर त्यामध्ये तणनाशकामुळे गहू पिकाला झटका बसला जातो एखाद्या वेळेस किंवा त्या ठिकाणी पिवळेपणा येतो, तर हा पिवळेपणासुद्धा यामुळे दूर होणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये ज्यावेळेस आपण वीस ते पंचवीस दिवसानंतर तणनाशकाचा वापर करतो आणि तिथून पुढे ज्यावेळेस आपण गहू पिकाला पहिलं पाणी देतो त्यावेळेस आपल्याला हा जो काही मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितला सांगणार आहे त्याचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, काय होतं, गहू पिकामध्ये ज्यावेळेस तणनाशकाचा झटका बसला जातो किंवा त्या ठिकाणी गहू पिकावर पिवळेपणा येतो तर त्याच पिरियडमध्ये आपल्याला गहू पिकाला जबरदस्त फुटवा निघण्याची वेळ असते. आणि जर चांगला फुटवा निघाला तर चांगला फुटवा निघाल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त त्या ठिकाणी ओंबे लागणार आहे आणि जास्तीत जास्त ओंबे लागल्यामुळे आपल्या या ठिकाणी जास्तीत जास्त आपलं उत्पन्न या ठिकाणी आपलं वाढणार आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तणनाशक वापरल्यानंतर पुढे जे आपण पाणी देत असतो तर त्या पाण्याच्या मध्ये आपल्या या ठिकाणी अमोनियम सल्फेट आणि झिंक सल्फेट या दोन खतांचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. तर या यामुळे काय होणार आहे, तर गहू पिकाला जो काही फुटवा आहे तो जबरदस्त फुटवा निघणार आहे. जे काही गहू पिकाचे आपण कल्ले म्हणतो त्या कल्ल्यांची जे जी संख्या आहे ती जास्तीत जास्त आपल्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही अमोनियम सल्फेट आहे यामुळे आपण जर जो रेग्युलरमध्ये युरिया वापरतो तर युरियामुळे काय होतं की युरिया आपल्या चोवीस तासामध्ये पूर्ण लागून जातो आणि तिथून पुढे पाच ते सहा दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होऊन जातं. परंतु जर आपण याच ठिकाणी अमोनियम सल्फेटचा वापर केला तर अमोनियम सल्फेट हे जे काही आहे तर तुम्हाला आपल्या पिकाला जे काही नायट्रोजन आहे ते हळूहळू आपल्या झाडाला उपलब्ध करून देतं आणि याचा जो काही रिझल्ट आहे तो यु युरियापेक्षा चांगला येतो. तर अशा पद्धतीनं अमोनियम सल्फेटचा आपल्याला फायदा होतो. त्याचबरोबर अमोनियम सल्फेटमुळे जमिनीचा जो काही पी एच लेवल आहे तो कमी होतो, त्यामुळे झिंकची जी काही उपलब्धता आहे ती झाडाला चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अमोनियम सल्फेटचा वापर करायचा आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये झिंक सल्फेट घेतलेला आहे. तर झिंक सल्फेटमुळे काय होतं की आपल्या झाडाचा म्हणजे झिंक सल्फेटचं मुख्य कार्य काय आहे तर गहू पिकाला जबरदस्त फुटवा होण्याची, जबरदस्त फुटवा काढण्याचे काम या ठिकाणी झिंक सल्फेट या ठिकाणी आपले करत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये जे काही संप्रेरके असतात ते या ठिकाणी रिलीज होतात आणि त्यामुळे सेल डिव्हिजनचं कामसुद्धा या ठिकाणी झिंकमुळे होत असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला अमोनियम सल्फेट प पंचवीस किलो आणि झिंक सल्फेट पाच किलो अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी गहू पिकामध्ये हे खत आपल्या या ठिकाणी वापरायचं आहे. तर याची वापरण्याची वेळ कोणती आहे, तर ज्यावेळेस आपण तणनाशक मारतो आणि तिथून पुढे जे काही आपण तीस ते पस्तीस दिवसानंतर गहू पिकाला पाणी देतो तर त्या पिरियडमध्ये आपल्याला या खतांचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये विचारा आणि आपल्या जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.